ऑगस्ट आणि सप्टेंबर महिना पावसाने पश्चिम विदर्भाला अक्षरशः झोडपून काढले. या जोरदार अतिमुसळधार पावसामुळे शेती पिकाचे प्रचंड नुकसान झाले आहे. याच नुकसानाच्या भरपाईसाठी पालकमंत्री संजय राठोड यांनी शनिवारी आढावा बैठक घेतली. त्या बैठकीत त्यांनी महसुली कर्मचाऱ्यांना लवकरात लवकर बांधावर जाऊन पंचनामे करण्याचे दिशानिर्देश दिले आहे. पण आज या बैठकीला दोन दिवस पूर्ण झाले तरीही कोणताही महसुली कर्मचारी शेतकऱ्यांच्या बांधावर आलेला नाही. पाऊस थांबून दोन दिवस झाले असले तरीही आजही शेतीमध्ये आपण गुडघ्या एवढे पाणी सहज पाहू शकतो. बळीराजावर आलेल्या या संकटात लवकरात लवकर महसुली कर्मचाऱ्यांनी त्यांच्याकडून पंचनामे करून बळीराजाला मदत देण्याची आवश्यकता आहे. अशातच आपण बघू शकता की सोयाबीनचे जे पीक आहे ते पूर्णतः पाण्याखाली गेलेले आहे. याचबरोबर कापूस पिकालाही प्रचंड नुकसान झालेले आहे. आता दिग्रस तालुक्यातील पाचही मंडळांमध्ये दिग्रस तहसीलतर्फे आणि कृषी विभागातर्फे लवकरात लवकर पाहणी करण्यात यावी, जेणेकरून शेतकऱ्याला तात्काळ मदत मिळेल आणि झालेल्या या नुकसानातून शेतकऱ्याला सावरण्याची मदत मिळेल. Prime News Marathi साठी दिग्रसवरून अनुराग मिश्रा.